Pune शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या लक्ष्मी रोडवर वाहतूक पोलीस ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करत होते. त्यावेळी एका दुचाकी चालकाला पोलिसांनी चौकशीकरता ताब्यात घेतले असता त्या तरुणाने तो राग मनात धरून वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. आरोपी संजय फकीरा साळवे या आरोपीला अटक करण्यात आली आहे. या घटनेबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक दीपाली भुजबळ म्हणाल्या की, आम्ही दररोज लक्ष्मी रोडवरील बुधवार चौक येथे ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करत आहोत. त्यानुसारच काल देखील बुधवार चौक येथे सायंकाळी 5 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास आमची कारवाई सुरू होती. त्यावेळी आरोपी संजय फकीरा साळवे हा दुचाकी चालवित आला, पण तो संशयास्पद वाटल्याने वाहतूक पोलिसांनी चौकशी करता त्याला ताब्यात घेतले आणि वाहतूक पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. त्यानंतर आरोपी संजय फकीरा साळवे हा पाणी प्यायचे असल्याचे सांगून बाहेर पळून गेल्याची घटना घडली. त्या आरोपीचा आसपासच्या भागात शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. त्यानंतर आरोपी संजय साळवे हा तासाभरानंतर वाहतूक विभागाच्या कार्यालयात येऊन तुमच्या अंगावर आता पेट्रोल टाकून मारून टाकणार असे म्हणत आरोपीने बाटलीतील पेट्रोल महिला पोलीस आणि इतर कर्मचाऱ्यांच्या अंगावर टाकले, तर दुसऱ्या हातातील लायटरने पेटवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बाजूला असलेल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीचा हात पकडला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. तर या प्रकरणातील आरोपी संजय साळवे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले.
API Jankar ह्या पुणे ट्रॅफिक विभागात फरासखाना विभाग येथे नेमणुकीला आहेत. त्यांच्याबरोबर PC Sawant हे देखील नेमणुकीला आहेत. ते संध्याकाळी ज्यावेळेस ट्रॅफिक कारवाई सुरू होती, सदर याच्या दरम्यान बुधवार चौक येथे तो इसम वेडीवाकडी गाडी चालवत येताना त्यांना आढळून आला. त्यामुळे त्याला कारवाई करण्याकरता त्यांनी कार्यालयामध्ये आणलं होतं. तर सदर कारवाई दरम्यान तो दारू पिलेला आढळल्याने त्याची मोजणी करण्याकरता त्या मशीनमध्ये फुंकर मारण्याकरता त्याला सांगितले असता तो ती फुंकर मारत नव्हता आणि गोंधळ करून त्यांना विरोध करत होता. म्हणून खूप गोंधळ घालत असल्यामुळे त्यांनी त्याला शांत राहण्याकरता थोडा वेळ उभं केलं की शांत उभा राहा म्हणून. आणि त्या तोपर्यंत आतमध्ये त्यांचं दुसऱ्या कामाकरता गेले असता तेवढा तो कुठेतरी निघून गेला आणि येताना ते त्यांचं काम चालू होतं आतमध्ये ते आणि सावंत यांचं. तर आतमध्ये डायरेक्ट आला, बॉटलमध्ये पेट्रोल घेऊन आला होता आणि मी आता तुम्हाला पेट्रोल आणले, तुम्हाला जाळूनच टाकतो असं म्हणून त्यांनी ते सावंत यांच्या अंगावर बॉटल ओतत असताना मॅडमनी पकडलं, ओतली तरी ती सावंत यांच्या कपड्यांवरती आणि मॅडमनी हात पकडला तर मॅडमच्या अंगावर ओतली आणि लायटर डाव्या हातात होता, त्यांनी तो ते आग लावायचा प्रयत्न करत होता, मॅडमनी तो पण हात पकडला. त्यांचा आरडाओरडा बघून इतरही कर्मचारी मदतीला धावून आले, त्यामुळे तो दुर्घटना टळलेली आहे. सदर
त्याला कशासाठी पकडून आपण आणलं होतं आणि त्याने पेट्रोल
ड्रिंक अँड ड्राईव्ह कारवाईसाठी त्याला ताब्यात घेतलं होतं.
त्याला नशा नशा केलेली होती.
नशा केलेली होती त्यांनी.
घटनेचा काळ किती आहे साधारण किती?
साधारण 5:30-6 वाजताच्या दरम्यानची वेळ आहे संध्याकाळी.
मॅडम, हा पेट्रोल कुठून घेऊन आला आणि तो त्या
त्याचा आता शोध आम्ही तपास करत आहोत. गुन्हा दाखल केला, त्याला अटक केलेली आहे. त्यांनी पेट्रोल आणि ते लायटर हा कुठून घेतला त्याचा आम्ही आता तपास करत आहोत.
काही
त्याच्या मित्रपरिवाराकडे वगैरे चौकशी केली, तो थोडासा आक्रमकच असल्याचं मित्रपरिवार सांगतात, पण अजून आम्ही त्या निष्कर्षावर काय झालं तो सांगत नाहीये. कलम आहे भारतीय न्याय संहिता कायदा 2023चे कलम 109, 132 आणि मोटार वाहन कायदा 1988चे कलम 184, 185 अन्वये दाखल केलेला आहे गुन्हा.